Gossip Kalla, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. एकंदरीत संपूर्ण राज्यभरात मराठी भाषेचा आग्रह केला जात आहे. यावरून अनेक वादविवादांनाही तोंड फुटलं आहे. अशातच सध्या सोशल मीडियावर the Kapil Sharma show मधले काही जुने व्हिडिओ व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये अगदी बॉलिवूड गाजवणाऱ्या मराठमोळ्या अभिनेत्री कपिल शर्माला मराठी येत नसल्यावरून त्याची फिरकी घेत आहेत. सध्या बॉलिवूडमध्ये चर्चा रंगली आहे नितेश तिवारी दिग्दर्शित रामायण सिनेमाची. रणबीर कपूर स्टार रामायण सध्या भारतीय चित्रपटसृष्टीत सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला आहे. आगामी रामायण सिनेमाच्या भव्यतेची चर्चा तर देशभरात सुरू आहेतच, पण त्यासोबतच रामायणच्या स्टार कास्टचीही चर्चा रंगली आहे. नितेश तिवारी दिग्दर्शित रामायणमध्ये बॉलिवूड सुपरस्टार रणबीर कपूर प्रभू श्रीरामांची भूमिका साकारणार आहे, तर साई पल्लवी सीता मातेच्या भूमिकेत झळकणार आहे. हा सिनेमा चर्चेत असतानाच 1987 रामायण मालिकेत सीता मातेची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री दीपिका चिखलिया यांची एक मुलाखत समोर आली आहे. या मुलाखतीत बोलताना दीपिका चिखलिया यांनी सिनेमात सीता मातेची भूमिका साकारणाऱ्या साई पल्लवी बाबत महत्त्वाचं भाष्य केलं आहे. अभिनेता ऋषभ शेट्टीचा कांतारा हा सिनेमा 2022 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. कांतारा ही फिल्म आतापर्यंतच्या सर्वाधिक कमाई करण्याच्या चित्रपटांपैकी एक ठरली होती. जरी या चित्रपटाची घोषणा यापूर्वी झाली होती तरी आता ऋषभ शेट्टींचा लुक अधिकृतपणे समोर आला आहे. कन्नड सिनेमातील लोकप्रिय अभिनेता ऋषभ शेट्टी केवळ अभिनेता नाही तर ते दिग्दर्शक आणि निर्माता देखील आहेत. त्याला खरी ओळख कांतारा चित्रपटामुळे मिळाली. त्यात त्यांनी मुख्य भूमिका साकारली होती आणि दिग्दर्शनही केलं होतं. आता ते कांताराचा प्रिकल घेऊन येत आहेत, ज्याचं नाव आहे कांतारा चॅप्टर 1. पहिलीपासून हिंदी सक्तीची करण्याचा GR राज्य सरकारनं तीव्र विरोधामुळे मागे घेतला होता, पण त्यानंतर पुन्हा एकदा नवा GR काढून त्यात हिंदी सक्तीची नसली तरी पहिलीपासून त्रिभाषा सूत्र राबवण्यात आलं. त्यामुळे मागच्या दारण हिंदी सक्ती केल्याचा आरोप केला जाऊ लागला. त्यानंतर मनसे आणि शिवसेना ठाकरे गटानं मराठीसाठी झेंडा बाजूला ठेवून मोर्चाची हाक दिली, पण राज्य सरकारनं मोर्चापूर्वीच GR रद्द केला. त्यानंतर दोन्ही पक्षांनी वरळीत विजयी मेळावा घेतला. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला विराट गर्दी वरळीत जमल्याचं पाहायला मिळालं.
नुकताच OTT वरची हिट वेब सिरीज पंचायतचा नवा सीझन रिलीज झाला आहे, पण तरी सुद्धा चर्चा रंगली आहे पंचायतच्या त्या पुढच्या सीझनची म्हणजेच पंचायत 5ची. त्याचं कारणही तसं आहे, पंचायत 5ची स्क्रिप्ट लीक झाल्याचं बोललं जात आहे. असं आम्ही नाही तर पंचायतच्या स्टार कास्टमध्ये असणाऱ्या मंजू देवी म्हणजेच नीना गुप्ता यांनी सांगितलं आहे. OTT वरची सर्वात हिट वेब सिरीज पंचायतमध्ये मंजू देवीची भूमिका साकारणारी दिग्गज अभिनेत्री नीना गुप्तानं नुकताच एक धक्कादायक खुलासा केला आहे. सिरीजच्या 5व्या सीझनची स्क्रिप्ट आधीच लीक झाली आहे. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.